रामकृष्ण हरिमाऊली. श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक दोन श्लोक क्रमांक एकोणीस. कुरुक्षेत्राच्या ठिकाणी युद्धाचा प्रसंग आणि युद्धाच्या प्रसंगाच्या ठिकाणी भगवंताचा अमूल्य असा उपदेश भगवान कृष्ण परमात्म्याचा अर्जुनाला चालू आहे. ही गीता तुम्हा आम्हा सर्वांसाठी भगवंताला सांगायची होती, पण एक निमित्त मात्र अर्जुनाला या भगवंतांनी केलेला आहे. कारण अर्जुनाला जो उपदेश केलेला आहे तो उपदेश यच्च यावत या मृत्यूलोकामध्ये या पृथ्वी तलावर जेवढे काही जीव जन्माला आलेले असतील, जे जगणारे जीव आहेत, जे जाणणारे जीव आहेत, त्या सगळ्यांसाठीचा हा उपदेश आहे. आणि पुढील या श्लोक क्रमांक एकोणीस मध्ये भगवंत बोलू लागले. काय बोलतात? ये येनं वेत्ति हंतारं यश्चैनं मन्यते हतम उभौ तौ न विजानितो नायं हंति न हन्यते. अर्जुना, हा मरणारा आहे आणि हा मारणारा आहे असे जो समजतो त्या दोघांनाही कळत नाही, कारण कोण कोणाला मारत नाही आणि कोणी कोणाकडून मारला पण जात नाही. बघा, सोप्या शब्दात सांगा सांगतायत बरं. मरणाऱ्याला वाटतं की मी मरतोय आणि मारणाऱ्याला वाटतं की मी मारलं म्हणून तो मरतोय, पण वास्तविक पाहता त्या दोघांनाही कळत नाही. हे कळत नाही की मी मारणारा नाही आणि जो मरणार आहे तो मरणारा नाही. माऊली ज्ञानोबारायांनी दोनच ओव्या खर्च केल्या या यासाठी. अतिशय सुंदर बोलतायत माऊली. काय बोलू लागले बोला बघा. तू देह धरून देहाभिमानाते दिठी सुनी शरीराते, मी मारिता हे मरते म्हण तू आहासे. अ तरी अर्जुना तू हे नेनसी, जरी तत्वता विचारिसी, तरी वधिता तू नव्हेसी हे वध्य नवते. अर्जुना, अरे तू मारणारा नाहीस आणि हे मरणारे नाहीत. फक्त देहाचा अभिमान ज्याच्या ठिकाणी असतो ना, त्याला वाटतं की मी आहे, मीच एक करता म्हणून या, मी करतोय. हा अभिमान ज्याच्या ठिकाणी असतो, जो अभिमानी असतो, त्याला ह्या गोष्टीचा बोध होणं योग्य आहे की मी मारणार आहे, तो मरणार आहे, मी करतोय म्हणून ही गोष्ट होते, मी केल्यामुळे हे होणार आहे. वास्तविक पाहता कोणी काहीच करत नाही.
जे काही करतं, जे काही घडतं ते भगवंताच्या इच्छेवरनं घडतं, भगवंतच करत असतो. प्रेमसूत्र दोरी नेतो तिकडे जातो हरी. वास्तविक पाहता हा भगवंताला आपल्याशी जोडण्याचा एक एक माध्यम आहे. शरीर हे भगवंत प्राप्त करून घेण्याचं माध्यम आहे. याची देही घडी देवाचे भजन. मनुष्य देहानच भजन करता येतं, मनुष्य देहानच भगवंत प्राप्ती करून घेता येते. नारायण नामे होवू जीवनमुक्त आणि कीर्तने अनंत गाऊ गीती. भगवंताच्या नावानं मुक्त होण्यास, जीवनमुक्तता प्राप्त करून घेण्याचं एकमेव साधन, एकमेव माध्यम म्हणजे हे मनुष्य शरीर आहे. आणि हे अनित्य आहे, शाश्वत नाही, अशाश्वत आहे. ग्रास गिळी सत्ता हाती नाही. आपण जेवायला बसला, आपण तोंडामध्ये घास घालू शकतो, पण तो घास चावून मध्ये जाईल का नाही याचं स्वातंत्र्य सुद्धा आपल्याकडे नाही. आणि म्हणून या शरीराच्या बाबतीमध्ये जास्त तू विचार करत बसू नको, कारण हे मी मरणार आहे, हा मारणार आहे, तो मरणार आहे असे जे समजतात त्या दोघांना पण वास्तवात काहीच कळत नसतं. कारण कोणी कोणाला मारू शकत नाही आणि कोणी सहज स्वतःहून मरू शकत नाही. जो काही करणार आहे तो अविनाशी आनंदघन असणारा जो परमात्मा आहे तोच सगळं काही करतो. आपण फक्त निमित्त मात्र असतो. निमित्ताचा धनी आणि केला असे प्राणी. मानु मनुष्य हा फक्त निमित्त मात्र असतो, पण एवढं करून नाही महाराज. आपण सगळे मी केलं, मी केलं, मी केलं, मी केलं म्हणून हे झालं असं जे बोलतात ना, माझे माझे म्हणूनही वाया गेला किंवा व्यर्थ गेला. आणि या न्यायानं भगवंताला त्या ठिकाणी अर्जुनाला जवळ बोलावून भगवंत सांगू लागले, बाबा तू हा विचार सोडून दे आणि हातामध्ये शस्त्र धारण कर आणि युद्धाला तयार हो. जे समोर तू आपले समजतोस ते आपले नाहीतच, कोणीच कोणाचं नसतं. त्याच्यामुळं आणि तू मारणार आणि ते मरणार हा पण विचार तुझ्या अंतःकरणातला काढून टाक, कारण हे शरीर नासकं आहे, नाशवंत आहे. त्यांचंही शरीर जाणार आहे, तू केलं तरी जाणार आहे, नाश केला तरी, नाही केलं तरी त्यांच्या शरीराचा नाश होणार आहे. त्यांनी तुझ्या शरीराचा नाश केला तरी तो होणार नाही, आणि जर व्हायचा असेल तर तो होणारच आहे. त्याच्यामुळे तू या अशाश्वत असा असणारा शरीराबद्दलचा विचार, संक मनामध्ये असणारा विचार सोडून दे. अशा प्रकारचा उपदेश भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या ठिकाणी सांगू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.